शिवाई मराठी इयत्ता 5वी. खरा मित्र. प्रश्न 1. खालील रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. दोघेही खरे मित्र होते. 1. दोघेही खरे मित्र होते. 2. सुमंत हा राजकुमाराचा अंगरक्षक होता. 2. सुमंत हा राजकुमाराचा अंगरक्षक होता. 3. अनेक सैनिक राजाच्या शोधासाठी जंगलात गेले. अनेक सैनिक राजाच्या शोधासाठी जंगलात गेले. 4. वीरेंद्र राजाने धीरच्या मैत्रीचे खूप कौतुक केले. वीरेंद्र राजाने धीरच्या मैत्रीचे खूप कौतुक केले. 2. प्रश्न 2. खालील वाक्य चूक की बरोबर ते लिहा. 1. धीर व त्याचे पिता कैलास दर्शन यात्रेला गेले. धीर व त्याचे पिता कैलास दर्शन यात्रेला गेले. उत्तर चूक. 2. राजा वाघाचा पाठलाग करत होता. राजा वाघाचा पाठलाग करत होता. उत्तर चूक. 3. सुमंत स्वतः राजा बनला. 3. सुमंत स्वतः राजा बनला. उत्तर बरोबर. प्रश्न 4. वीर सुमंतवर नजर ठेवून होता. उत्तर 4. वीर सुमंतवर नजर ठेवून होता. उत्तर चूक. प्रश्न 3.
योग्य जोड्या जुळवा. गट अ, गट ब. अंगरक्षक सुमंत, जगन्नाथपुरी यात्रा, नगरी विदुला, प्रधानाचा मुलगा धीर, हरणाची शिकार. अंगरक्षक सुमंत, जगन्नाथपुरी यात्रा, नगरी विदुला, प्रधानाचा मुलगा धीर, हरणाची शिकार. प्रश्न 4. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कथेत कोणत्या दोन मित्रांच्या जोड्या आल्या आहेत? प्रश्न 1. कथेत कोणत्या दोन मित्रांच्या जोड्या आल्या आहेत? उत्तर, राजा वीरेंद्र आणि प्रधान धवल. 2. राजकुमार वीर, प्रधानपुत्र धीर. राजा वीरेंद्र, प्रधान धवल 1, राजकुमार वीर व प्रधानपुत्र धीर 2. सुमंत आपले काम कसे करायचा? सुमंत आपले काम कसे करायचा? उत्तर, सुमंत आपले काम चोख करायचा. सुमंत आपले काम चोख करायचा. 3. धीर व त्याचे पिता यात्रेला कुठे गेले? धीर व त्याचे पिता यात्रेला कोठे गेले? धीर व त्याचे पिता यात्रेला जगन्नाथपुरीला गेले. धीर व त्याचे पिता यात्रेला जगन्नाथपुरीला गेले. 4. धीरने कोणत्या राजाशी मैत्री करून सुमंतला कैद केले? धीरने कोणत्या राजाशी मैत्री करून सुमंतला कैद केले? उत्तर, धीरने मल्हार राजाशी मैत्री करून सुमंतला कैद केले. धीरने मल्हार राजाशी मैत्री करून सुमंतला कैद केले.
प्रश्न 5. 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. 1. राजकुमार वीर एकटा का पडला? उत्तर. राजकुमार वीर एकटा पडला कारण मित्र धीर यात्रेला गेला होता आणि त्याचे वडील हे शिकारीला गेल्यावर परत आले नव्हते. प्रश्न 1. राजकुमार वीर एकटा का पडला? उत्तर. राजकुमार वीर एकटा पडला कारण मित्र धीर यात्रेला गेला होता आणि त्यांचे वडील हे शिकारीला गेल्यावर परत आले नव्हते.
धीरने राजाचे प्राण कसे वाचवले? धीरने राजाचे प्राण कसे वाचवले? उत्तर, धीरने सुमंतवर लक्ष ठेवून राजाला वाघाच्या गुहेतून काढून राजाचे प्राण वाचवले. धीरने राजाचे प्राण कसे वाचवले? उत्तर, धीरने सुमंतवर नजर ठेवून राजाला वाघाच्या गुहेतून काढून राजाचे प्राण वाचवले.
3. धीर हा वीरचा खरा मित्र होता हे कशावरून लक्षात येते? उत्तर. धीर हा यात्रेवरून आल्यावर नगरीतील स्थिती तसेच वीरला कैद आहे हे समजल्यावर त्याने मल्हार राजाची मदत घेऊन वीरला कैदेतून मुक्त केले. यावरून धीर हा वीरचा खरा मित्र होता हे लक्षात येते. धीर हा यात्रेवरून परत आल्यावर नगरीतील स्थिती तसेच वीरला कैद आहे हे समजल्यावर त्याने मल्हार राजाची मदत घेऊन वीरला कैदेतून मुक्त केले. यावरून धीर हा वीरचा खरा मित्र आहे हे लक्षात येते.
राजा वीरेंद्र व प्रधान धवल मित्र होते. राजा वीरेंद्र व प्रधान धवल मित्र होते. धीर व वीर सच्चे मित्र होते. धीर व वीर सच्चे मित्र होते. सुमंत अंगरक्षक बनला. सुमंत अंगरक्षक बनला. धीर व त्याचे पिता यात्रेस गेले. धीर व त्याचे पिता यात्रेस गेले. राजा शिकारीला गेला. राजा शिकारीला गेला. 6. वीरला कैद करण्यात आले. 6. वीरला कैद करण्यात आले. 7. धीरने आपल्या मित्रास सोडविले. धीरने आपल्या मित्रास सोडविले.
वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1. एकाएकी पडणे. एकटा पडणे, एकाएकी पडणे. सुमंतसोबत भांडण झाल्यावर राधा एकटी पडली. सुमंतसोबत भांडण झाल्यावर राधा एकटी पडली. 2. कौतुक करणे, प्रशंसा करणे. कौतुक करणे, प्रशंसा करणे. मीत वर्गात प्रथम आल्यामुळे आई-बाबांनी कौतुक केले. मीत वर्गात प्रथम आल्यामुळे आई-बाबांनी कौतुक केले.
खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. मित्र, शत्रू, दुःख, सुख, तरुण, म्हातारा, खरे, खोटे, दिवस, रात्र, मित्र, शत्रू, दुःख, सुख, तरुण, म्हातारा, खरे, खोटे, दिवस, रात्र.